आज धार लावणच आहे. आज असा जी धंदा करतो का नाही, बोलायचं कामच नाही. पूनम, ए पूनम, अरे झालं का?
काय हो?
चल की लवकर जायचंय.
झालं झालं, आलीच.
उरक. आली का?
आली. थांबा थांबा, चपल्या राहिले, थांबा.
चल उरक लवकर लागा, तुझं लय असतंय.
झालं की चप्पल तरी घालू द्या.
काय झालंय हे बघ, आताशी कुठं आपला धंदा वाढलाय, लोक चांगले आपल्याकडे वळायला लागली ती.
हा
तर वाय चांगला माल दिला म्हणजे लोक खुश होते ती. काय म्हणणं आहे तुझं?
हो तेवढं आहे की.
आणि कालच्या दारूत थोडस हे साल कमी पडली होती काय?
अहो ते कच्चाच झाला होता मला मला.
तुला ही उरवाय चांगला पिळून घाला येत नव्हता होय?
अहो लय गडबड होती म्हणून आता म्हणलं जाऊ दे आजच्या दिवस कस तरी.
हिवरा शिवार दारूला रंग येत नाही बाबा. त्या नऊ सागरा या दारूचं काय खरं आहे?
हो तेवढं आहे. हा ते झाले का कुऱ्हाडीला धार लावून?
झाली तुला सांगतो, जसा आपण दारूचा धंदा टाकलाय का, अग ही दोन चार दारूवाले येते की नाही, झोपले अक्षरशः झोपले.
<laughs>
गिरायक जायना कसलंच.
हा
जिती गिरायक म्हणतोय मोठ्याकडे चला, जिती गिरायक म्हणतोय मोठ्याकडे चला.
अहो, आपली daru तशी असते या.
मग काय तर. पण माझं एक चुकलं ग, जसा दारूचा धंदा चालू केला का नाही तसं मी प्यायची बंद केली.
का हो? हा मग आता तुम्हाला असं वाटतंय का अजून प्यावे म्हणून?
तसं नाही, हे बघ काय असतं माहित आहे का, ज्याच्या घरात दारू निघती त्यानं पहिल्यांदा पिऊन बघायची असते. का म्हणून नरम का गरम.
चांगलं नरम का गरम चाललंय तुमचं.
मग बर ते जाऊ दे, मरू दे.
हा
आता गुळबेळ सगळा ठेवला नाही व्यवस्थित.
ठेवलंय की.
ते बंडाला मी सांगतो गुळबेळ घेऊन यायला. हा आपल्याला जावं लागल मोर, ती मागणी आहे तिने म्हातारीन दोघं.
हा बरोबर चालतंय, चला.
तुझं उरकलंय का? पोर झोपलंय का?
झालंय माझं आता, झोपलंय की आता.
दार राहून दे उघडच. ते आपली घरची म्हातारी आली म्हणजे तिथं थांबल ते. तू कुलूप लावून घ्यायची, पोर राडा रातभर दिवस.
मी कशाला दार लावती.
हा चल
चला की आता.
चल चल.
हो बसले साहेब. काय राव अर्ध्या तासात येतो म्हणून मला ट्रॅक्टर पाशी थांबवलं. या की राव, काय ती सर तिथून जातो पुढं, काय माहिती मला. हा काय राव, बसून बसून वाळवी लागायची पाळी आली. या लवकर. हा आणि बरं का, ती शेतातलं काम व्यवस्थित झालं पाहिजे बरं का. हा हा चालतंय. हा साहेब तुम्हाला नाही थांबा एक मिनिट. ए Monti, करतो 5 मिनिटात फोन.
का वागला?
हा आला का राधाकृष्ण जोडीवरच निघालाय सकाळ सकाळ.
काय म्हणताय?
होय होय ना, धारच लावा तुम्ही, दुसरं काय करू नका.
धार लावूनच आहे आज. मग काय तर नाही, दुसरं काय करणारच नाही. कसं आता आपलं थोडंफार पोटा पाण्याचं कामकाज आपलं चालू झालंय, त्याच्यामुळे धार लावूनच राहावं लागतंय आता.
होय होय कळलं की आम्हाला.
बस प्रगती झाली होय थोडीफार, घरबीर बांधाय काढल्याला बंगलाच.
हा होय ना.
मग काय तर
तुमची प्रगती करा आणि गावाचं वाटोळा करा.
लका सुधरा नवरा बायको सुधरा.
ऐ,
हा
कुणाचं वाटोळ केलं आम्ही?
कोणाचं वाटोळ केलं करायचं राहिलंय वय. हा हे बघ मॉन्टी, आदर्श गावचा पुरस्कार, काय आदर्श गाव पुरस्कार आपल्या गावाला मिळायला लागला, हातातोंडावर आले, प्रोसेस सगळी झाली.
काय केलं कोणाचं? काय केलं काय आम्ही कोणाचं? हा हा हो ते काय ते मंत्र्याला पण लेटर द्यायला आपणच गेलो होतो की मागच्या महिन्यात.
हा होय ना, सगळं माहित आहे ना, तरी बी दारूचा धंदा चालू केला होय गावात.
हा होय की का तुम्हाला बाकीचं दोन चार जण ते दिसत नाही होय?
हा कुठले ते बंद व्हायच्या मार्गावर ती, आणि तू त्यात नवीन भर टाकतो काय अजून?
नाही नाही, बंद व्हायच्या मार्गावर म्हणजे इतक्या दिवस त्यांना दारू विकली गावात, आम्ही काय बोललो का?
हा बर, हा
आता आम्हीच चालू केल्यावर तुम्हाला डोळा आलो होय लगेच.
नाही नाही, ते आता बंद करायच्या मार्गावर आहे ती. हा त्यांना कसं तर गोड बोलून बंद करायला लावली, तू चालू करतोय आता.
बंद करायच्या मार्गावर नाही ती, ती अशी न तशी बंदच करणार आहे ती.
होय
कारण काय झाले माहित आहे का, आगलावे त्यांचं गिरायक आपण खपकीनं ओढून घेतलंय, ती यांना टिकून दिलं नाही मार्केटमध्ये आपण.
होय लगा चांगलं गाव आहे का आपल्याला का, जी माणसं दारू पित नव्हती ती सुद्धा का गोड बोलताय का, पट्टी पडता येणाऱ्या माणसाची दारू पाजताय हो त्याला.
नाही नाही,
हा
काय आम्ही त्यांना म्हणतोय आमच्या घरी येऊन दारू प्या म्हणून.
हा का आम्ही त्यांच्या घरी गेलो आमच्या घरी दारू रुपया म्हणून.
ए पूनम तू तर गप, आता हौसाबाई बोंबलत होती, नवरा पिऊन येतोय म्हणली, उधार लावली त्यानं तुझ्याकडे, गोड बोलून नवऱ्याच्या परस्पर दारू देते हो त्याला. लगा सुधरा.
ए आमचं आम्ही बघून घेऊ, आम्ही काय गावाला म्हणत नाही आमच्या घरी येऊन दारू प्या म्हणून.
हा
काय आणि तुम्ही लेटरीला पिटू नका, काय तुम्हाला नीट सांगतोय.
गप गुलाल. हा हा काय हाय का अक्कल तुझ्या नवऱ्याला? मोठ्या माणसाला कसं बोलावं काय? लका लग्न जमवाय मीच होतो तुमचं, गाडी मोठा वय वाटोळ झाले गुणानं राहतोय का?
म्हणून तर वाटोळं झालं आमचं. हे दारू विकायची वेळ आली का ग?
हा ही बी लागा लय गोड बोली आहे, निघा बघतो की.
आजा आजा, काय करा ते का लय नका मग दारा लावून जा आज मग.
हा जा. हा हा कसा तुझा धंदा चालतोय तीच बघतो मी.
अहो चला, भवानीच्या पारी नको त्यांच्या तोंडावर लागाय.
हा धंदा करतोय धंदा.
आजा तुमच्या कस कावळ्या शापानं काय मरत नाही, तुम्ही लागला सांगाय.
हा निघाव बघा निघाव, जा धंदा करते ती.
हाड.
आला का चांगला धंदा बघायचा. हा कष्ट करायला शिका की जरा कष्ट, असं दारूचं गुतन पित टाकून वाटोळा करताय रे गावाचं. हो बसले येताय का नाही तर पेठ होऊ तुमच्या बी ट्रॅक्टरचा तिकडे, का गावात ट्रॅक्टर मिली हो तिकडं. अरे बघतो दुसरा. आता हा ह्या बंड्याला सकाळी आला. हा ए बंड्या, काय डोक्याचा भाग आहे का नाही तुला?
ए, काय झाले?
सकाळी 9 वाजता देवळापाशी ये म्हणलं होतं का नाही?
काय कामधंदे आहेत का नाही दुसरे काय?
काय काम धंदा आहे ती का नाही ती?
मग
बर मी सांगितलं केलं ना सगळं.
काय?
काल त्या पाहुण्या तिथं विषय काढला होता तुझ्याबद्दल.
हा
हा बरं ती जाऊ दे.
हा
मोठे दिसला का तुला?
मोठ्या होय आहे मोठ्या नाही दिसला हो मला.
हा कालपासून लागा मी त्याला भेटायचा प्रयत्न करतोय पण लागा भेटच नाही मला. ती लय मोठा माणूस झाला ती. हा कशाचा फोन बी उचला ना, बायकोने उचलला सकाळीच गेल्या मध्ये वरताड करून कुठं.
फोन करायचं मग त्याला. फोन उचला ना, गेला असेल कुठं काय काम, त्याला बी काम आहे मरणाचे.
हा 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 बरं, काय बिझनेस चालू केला या ना आपल्या मोंट्यानं?
हा त्यांनी होय केलं पोट पाण्यापुरतं करतंय काहीतरी आपलं.
अरे तीच रे, सगळी पोटा पाण्यासाठीच करते ती.
हा
हो रे बंडा, मोंटीने दारूची भट्टी चालू केली म्हण, कुठं चालू केली माहित आहे ना तुला?
भट्टी चालू केली होय?
हो.
आयला
लय नाटक करू नको माझ्यापाशी पांड्या, बरं का, तुला सगळं माहित आहे.
ए मला नाही काय माहिती भट्टी दारूची नाही.
हम्म.
हे म्हणता नाही टाकणार भट्टी दारूची.
नाही ना, काय नाही बघ, हे बघ, 1 2 3 जणाला माल पाहिजे होता.
नाही नाही.
काय 4 पैसे मोंटीला बी मिळाला असत र, त्याच्यामुळे माझी एवढी तळमळ चालली. म्हणून तुला म्हणते दारू त्याची भट्टी कुठं आहे तेवढं सांग.
आता मोंट्याची दारूची भट्टी बघा, ती तलाव नाही का आपला?
हा
हा, ते तलावापाशी शिळा नाहीत का मोठ्या मोठ्या?
हा हा हा
हा, त्याच्यातच त्याची भट्टी आहे,
बर, होय असेल का तिथं?
तिथंच असेल ती आता. हा तिथंच.
चालतंय चालतंय, बघू गिरायकाला सांगतो डायरेक्ट, नाही तर गिरायकाला बोलून घेतो घराचं काय असेल.
हा बर बर बर, ते आपलं पोरीच
झालं म्हणून समजलं तू घराचं बांधकाम झालं, वास्तू शांतीलाच पाहुण्याला बोलव बस का. हा चल तयारी, फोन कर मला.
चालतंय, मी तयारी करतो मी सगळी.
हा ओके.
हा बर, आईला माझं बी होणार गड्या.
हा, लातो के भूत बातों से नहीं मानते. कसं पट्टी पाडून गोड बोलून काढून घेतलं मोंट्याची दारूची भट्टी.
मावशे, अ मावशे, चल मला पटलं, चला उगा उरकल का नाही अजून?
काय म्हणा, काय गडबड लावली व्हायचं राहिलंय थोडस काम. ते म्हणलं पावसा पाण्याचं आपलं सरपण ठेवलं म्हणजे व्हायचं तेवढंच होतंय की.
बर
रानात गेलं म्हणजे दीरभर तिकडं मोंट्याच्या भट्टीवर काम घरचं राहत तसंच.
नाही ते तर आहे ते, नाही ते तर. मावशी आज काय मुडलंच वेगळा दिसतंय राव, गुलाबाचं फुल बिल. हा
बंडा तुला माहितीये का त्या मोंट्याची जशी भट्टी चालू झाली का ना, ही बघ कानातलं, हे बघ गंठन केवढ्याचा केलाय त्या भट्टीच्या जीवावर तर केलाय म्या.
आईला.
मग आरती आहे म्हणून तर सगळं मिळतंय. तर कुठलं र रानात काम करून मिळतं वैता मग. हा मोंट्याच्या जीवा बाबा करून खाऊन पिऊन आयुष मध्ये बरं चाललंय बघ.
तेवढा आहे. मोठं काय म्हणलाय मला माहिती का?
काय म्हणलाय?
एकदा भट्टीचे पैसे आले ना तुला घर बांधाय पैसे देतो, आणि एकदा का घर बांधलं की लगेच माझं बी लग्न होईल.
बरं होईल बाबा, सगळं मोंट्याच्या जीवावर आपली काम.
मग हो
तुझं लगीन होईल, माझं घर होईल.
हा बरं काय करा, तुमचं उरकलंय का?
उरकलंय की माझं ते काय
चला पटापटा चला, तिथं कसं आज भट्टी बदलायचं म्हणलाय मोठ्या.
काय सारखीच कसा बट्टे बदलतोय ती.
ती गावातल्या लय लोकांना माहिती झाली आहे. मग कोणी टीप बीप दिली तर कसं आहे आपल्या बी पोटावर पाय पडायचा.
होय नको बाबा, त्याच्यामुळं तर रोजी रोटी चालते घरातली, कुठं का नेना काय आपल्याला करायचं.
मग मग ते काय ते चला काम बी लय पडले त्या भट्टीवर, काय ती खैराची साल काढायची, गुल्लू उघडायचा आहे.
हो ते
मग
तुला सांगितलंय ते तुझं तू काम कर, माझं मी काम करत जाईल.
नाही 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 मी तर माझं माझं करतो. होय मावशी, बॅलर का मोठ्याच्या भट्टी उचलून आणला काय?
काय बंडा बिघडलाय का काय? येड्यावाने बोलतोय. मी पैसे देऊन आणलाय की मोठ्याच्या भट्टीवरच आहे का बॅलर?
नाही
तसाच म्हणशील आणि ते बी म्हणते येईल घरी बघायला, म्हणून खरंच बॅलर आणला का काय?
नाही तुम्हाला उचला नाही, उचलायची सवय ना तुम्हाला म्हणून म्हणलं.
काय बोलतोय ना का बंडा, येड्यावाने करतोय या कशाचे मजा करतो.
मावशी माझा करायला, चला चला.
बोला की हो. काय अजून डांगणी करतात? म्हणजे त्यांना अजून इसका समजलाच नाही का?
मी जिथं जातो ना तिथं सगळ्या गावातली डांगडिंग बंद होती, तिथंच माझी बदली होती. त्यांना सांगा समजून जरा. हो येतोय येतोय म्हणा, येतोय. ठीक आहे. का आग लावे?
कोण तुम्हाला बिडायला लागले चव्हाण साहेब? त्यांना माहित नाही काय चव्हाण साहेबाची पावर
माहित आहे ना?
आम्हाला कळली गाड्या. आमच्या गावाला ना तुम्ही शिंगमच आहे हो आमच्या गावचं दुसरं शिंगम म्हणून ओळखायला लागलात आमचं गाव तुम्हाला अख्खं.
मग thank you.
हा काय राव तुमचा दरारा, काय त्या मोंट्याला आणि बंट्याला मोकळं केलं.
असं वल्ल केलं वल्ल काय घालून तुमसलं होतं.
होय काय रात्री उळत होती राव, खालच्या आडीला आवाज, अयो पाटलंय दुखती, नरग्याला दुखत्यात, पिंढऱ्या दुखत्यात, गा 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 गा.
आपल्याला जमतच नाही हो. एकदा सांगितलं ना त्याला आणि त्यानं नाही ऐकलं, जमत नाही आपल्याला.
नाही ना. हा
हा
गाडी सुतावर आली म्हणायचं.
हा हा
हा हा होय चव्हाण साहेब, मोंटी आता चांगला हप्ता देत असेल.
बोल. हो आग लावे, तुम्हाला काय मी तसला हवालदार वाटलो काय? हा
काय काय राव बोलताय, मला लय उगा असं माहितच नाही करू नका तुम्ही बरं का.
कशाच हप्ता?
मोंटी हप्ता देत नाही तुम्हाला.
तुम्हाला काय तसला इन्स्पेक्टर साहेब वाटतोय मी?
आता काय करावं चव्हाण साहेब,
बोला.
मोंट्यानं दारूचा धंदा चालू केलाय अजून म्हणजे काय?
अजून अरे कराव, कधी कधी केलाय चालू?
हा कधी म्हणजे काहीच माहित नाही तुम्हाला.
नाही माहित.
अरे वाक्या गावात वाऱ्यासारखी खबर पसरली राहून तुम्हाला माहित. हा
आयला तरच फोन आलता दिकूनच दर.
आग लावल्याशिवाय तुम्हाला कोण सांगणार आहे का? हे बघा जावा, ते आपला पडका माळा काय आहे का, दगडाची ती खपराच बिपराच डोंगर फिंगार आहे.
हा हा ते गावाच्या कडेला ती दोघ जण का?
हा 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 जाऊ द्या, कुठलं तुम्हाला ती गावायचं, मी घेऊन जातो तुम्हाला.
हा
तुम्ही फक्त सापळा रस्ता व्यवस्थित, त्याला मुद्दे मारा सहित पकडा का त्याला बस.
अहो त्याला आता सुट्टीच नाही.
हा हा
मी लय सांगितलं त्याला समजून, ऐकणार आहे आता स्वतः सारखं सरळ करतो आता.
सांगून ऐकणार आहे ती वय ती. हा बघा चव्हाण साहेब, त्याचा दारूचा धंदा कुठं आहे मला चांगलं माहित आहे, तुम्हाला काय गावदार नाही ती. चला लगेच जाऊ आपण, आता माझ्या मोहरे गेलाय ती धंद्यावर, जाऊ तुम्हाला धंदा दाखवतो. चला नाही बसा, चला दाखवतो तुम्हाला धंदा त्याचा.
चला चला चला, मला दाखवा.
चला
दाखवतो त्याला मोंट्याला चव्हाण हवालदाराचा हिसका बर का.
जाऊ, सरळ जाऊ दे,
जाचलंय त्यानं मोंट्यानं.
सोडूच नका हो त्याला.
काय झालंय, उधारी लय लोक आता करायला लागली ती ग.
हम्म.
बरं उधारी शिवाय बी धंदा नाही, काय करणार आहे आपण तरी?
अहो, पण एवढी पण उधारी द्यायची नसती.
नाही मी उधार देतच नाही कोणाला, पण प्रॉब्लेम काय झालाय माहित आहे का, की उधार केल्याशिवाय बी गिरायक वाढत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बरं रोज रोज माणसाकडे पैसा येतं का?
हो, नाही.
नाही ना, त्याच्यामुळे सगळा गोळवून बसतोय.
आय हे तर भट्टी तिकडे कुठं चाललाय?
अगं तुला काय सांगू, आपली भटी मस्ती तर पटांगणाव आहे, पण गावातली चार दोन चांडी आग लावी त्यांना ह्याला त्याला माझ्या कानावर आलंय की टिप द्यायचा प्रयत्न चालू आहे म्हणून.
हम्म, हम्म. हा.
असं चाललंय काय?
मग काय तर. आता मला सांग, मागाशीच आपल्याला कोण आडवा आला?
अगो हा.
आगलावे आला का नाही?
हा. हम्म.
किती फडफड बोलला, डोळ्यात खूप ते माणसाच्या भगवान आहे आपली भट्टी चाललेली.
हा बोला. अगो बाई, तरीच म्हणलं मला ती शेजारची सखी का शिव्या देते तुम्ही तिच्या नवऱ्याला दारू बिरू देत जाऊ नका आपली.
का बरं? नाही नाही, आपण का कोणा दारा जातोय का दारू द्यायला?
अहो पण मी लोटताना भांडी घासताना सारखीच माझ्याकडे बघून शिव्या देते, म्हणे त्या दारू देणाऱ्यांचा जाळा काढला.
नाही नाही, ते बघ कसं आहे माहित आहे का, आपला धंदाच तसा आहे, त्याच्यामुळे ह्यो काय म्हणतोय तो, आपण का कोणा दारा जातोय का आमच्या घरी दारू प्यायला या म्हणून?
आपण तुम्ही देत जाऊ नका की तसल्यांना.
अरे मी मज देत नाही, पण त्या आहे घालीची सारखी दारात बसूनच राहते ती, त्याला मी तर काय करू?
एकदा द्यायचं आणि लावायचं हाकलून, सारखं नाही इथं बसून द्यायचं.
हे बघ तुला सांगतो, एकदा दिलं आणि दहा दिलं ते यायची राहते ते काय पिणाऱ्या माणसाचं लय अवघड असतं बाबा. आता मी जेव्हा पित होतो तेव्हा कसा सारखा लोळतच बसायचो दारूवाल्या त्या घरी, असा विषय आहे ग.
हो तेवढं आहे की.
त्याच्यामुळं ह्या असल्या गोष्टी आहेत का नाही, हे काय म्हणते ते काय म्हणते, दुनिया म्हणतच राहणार, त्यांचं आपण ऐकायचं का?
हम्म. हम्म. नाहीच.
नाही ऐकायचं. आता तुला सांगतो, हिथले माझ्या गॅरंटीने इथली टिप दिली असणार आहे कोणी ना कोणी.
हम्म. हम्म.
4-2 दिवसात तिथं दाड पडायच्या आधी आपला आपण आय घालू तिकडे पलीकडच्या ते वड्याकडे आहे का नाही तिथं बसताना बसू.
हम्म. हम्म. हम्म.
रात्री सगळं मटेरियल मी काय केलंय ते आडगळच्या खोलीत टाकलंय, तिथनं फक्त काय करायचं इरजान आणायचं आणि आपण नुसतं आपलं कशात तरी घेऊन जायचं आणि तिथे शिजवायचं.
हम्म.
आता फक्त चुलबिल करायची राहिली ती तेवढी करू तिथं जाऊन, आणि एक कॅन्ड तिथंच आपण कडवू.
बरोबर.
हा असं कर.
हम्म. मग आता हेच नको म्हणताय का?
हे तर नको, इथनं नेलंय सगळं रात्री बंडानं म्या काय ठेवलं नाही तर दिसतंय काय तुला?
अरे देव, खरंच की नाही का?
हे बघ, तेवढी एक बाटली राहिली तेवढी.
हा.
अरे आधी मरू दे, येईन आपलं कुणीतरी एखादं टाकन तेवढा अर्धा. चल जा मोर चुलबिल करतो.
हम्म. बरोबर, चला चला.
रात्री अंधाराच्या काय काय गडबडीत बाबा काय कळलं नाही.
अहो सांगितलं असतं तर लवकर हल्लो असतो की आपण घरनं.
कालवा करू नका, थांबा. माल बनवायचंच काम चाललं असेल. कसा गाजावाजा कालवा झाला तर ऐकू येत काय? टपक्या पावला मस्त पोलीस आहे तुम्ही, पण चोरागत या. हे
ए आगलावे, इथं आहे म्हणला आणि कुठं आहे इथं?
अयो बंड्या नका तुला आता. अहो मला बंड्यानं सांगितलं हे कसं आहे. हो का, हे बघा चूल
तुला आहे पण ती दुसरं नाही ना बॅरल ही काय डब्बा हे कुठं आहे इथं?
आईला डर बिर कसला कोरा माल आहे बघा. बाबा बाटली तर गावली का नाही आपल्याला?
बाटली गावली.
अहो हिच माल बनवतात ते.
मग आता कुठे गेली?
बहुतेक मला वाटतंय साहेब त्यांनी ठिया बदलायला दिसतोय. ह्या मला बांड्यानं सांगितलं, गोड बोलून बांड्याकडनं काढून घेतलं.
टीप कोणी दिली?
बरोबर सांगितलं, म्हणला हे दगड बिगड जास्त पडल्यात का नाही आणि रान चालू नांगरलेलं रान आहे म्हणला, त्याच्या पलीकडे झोपडी आहे म्हणला हिरवी ह्याची.
हा हा
आणि हो का बरोबर त्या मागावर आलोय आपण.
गेले कुठं मग आता हे?
ऐका, थांबा, हिथंच कुठं तर असतेली.
हा
माझ्या मोरच निघालाय बांड्या, गाड हुडकून त्याला.
गेलाय का?
हे काय एक तर गावलं का आपल्याला? हा जरा फुटून काढ तुम्ही एक मिनिट जरा.
हा गावली. काढाय काढाय काढाय, ही सगळं आलं पाहिजे.
आरोपी काय पण केलं राव, हातात गेला. चला बातमी तर गावली का नाही?
हा ठीक आहे, हे आता गावली गावली.
चला इथंच कुठं तर असतेली, हुडकू आपण. चला समोरून चालत यायला लागले. या इथं लपू, या या. बसा. त्यांच्या बरोबर त्यांना जाग्यावर पकडू.
हा जागा पकडायचं, मस्ती आली त्यांना.
पॅक घेता की थोडी?
नाही
दमानी या. त्याने लयच लांब केले राव. या, या. जरा पडताना दमानी या. हा चला, दमा दमा, चला. ए, लांब काय आता, काय असलं धंदा लांबच असतं, असलं धंदा.
थांब रे थांब रे, थांब
का होय, दोघं मिळून त्याला साथ देताय.
हा दारू
होय, दोघं मिळून साथ मोंटे गेला.
कोणाला कोणाला?
हा साहेब,
तुला माहित आहे का?
अरे वावरात आलता.
इधर एक मिनिट
वावरात फोटो आहेत आमच्याकडे,
हा वावरात
अहो कुठलं काय कशाचा?
फोटो आहेत आमच्याकडे.
हा का
ए, थांबा एक मिनिट, पोज देतो, पोज देतो मी.
थांबा थांबा, एक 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 मिनिट थांबा.
पोत कुठली देतोय?
तुम्हाला माहित आहे का, चोरी करणाऱ्यापेक्षा चोराला साथ देणारा मोठा गुन्हेगार असतो.
आम्ही कुणाला साथ दिली?
हा
दारू काढताय तुम्ही.
ए कुठं काय, आम्ही कुठं इकडं
अहो साहेब, काय येडबीड लागलं काय तुम्हाला?
थांबा
आम्ही शेतात चाललोय आमच्या.
मग मग
होय
कोण म्हणलं तुम्हाला?
वागला काय प्रकार आहे?
बंड्या बघा कुरमुडा करेल सगळा मग.
तुम्ही असं सामान्य माणसाला तुम्ही असं दमदाटी करू शकत नाही
हा
आम्ही जाऊन आलोय तिथून बटीवर.
साहेब.
थांबा थांबा साहेब, कबूल कबूल होत नाहीत नाही मोठ्या
साहेब मी तुमच्यावर मार.
अहो साहेब, तुम्हाला कळतंय का, हे आग लावायचं कामच आहे, आग लावून द्यायचं.
साहेबाला. होय
आम्ही आमच्या रानात चाललोय कामाला.
कळल ना, कळल की कळल कळल. आमच्या जवळ पुरावा आहेत, पुरावा आहेत.
लका पुरावा आहे बाबासाहेब, गावाचं लका नुकसान एवढं गुन्ह्या गोविंदाला गाव राहतंय, दारूचा धंदा चालू करून आबरू घालता होय गावाची.
हे काय
आग लावे सांग की काय पुरावा आमच्याबद्दल.
पुरावा फोटो काढले तर आम्ही त्या जाऊन तिथल्या त्याच्यावरच. आणि बंड्यानं स्वतः मला सांगितलं, हे बघा साहेब, ही अशी तशी मला ऐकणार नाही ती, सरळ ह्यांना मोठ्या साहेबाला फोटो दाखवू मग बरोबर कबूल होतेली.
पुरावा आहेत मॅडम. हा तो कुठं आहे?
थांबा, जर तुम्हाला वाचायचं असेल ह्यातनं आम्हाला साथ द्या, गुपचूप आम्हाला मोठ्याचा अड्डा दाखवा, तुम्ही मोरा व्हा, तुमच्या मागे आम्ही आम्ही
हा दाखवला तर वाच चाल.
ऐका साहेब, हे आग लावायचं काय तुम्ही ऐकू नका. आम्ही गरीब करून खाणारी माणसं, आम्ही आमच्या शेताला चाललोय आणि तुम्ही हेच ऐकून आमच्या मागं आलाय वय.
शेताला चाललोय. अहो सगळं पुरावा आहेत आमच्या जवळ, ती दाखवा. तिथून जाऊन आलोय आम्ही. आता इकडं काय, इकडं तुम्ही त्या तिकडे चाललाय ना?
बरं एक
हा ए थांबा, तुम्ही बोला बाय माणसानं बोल नका, साहेब बोलते गप्प. हा काय
एक मिनिट फक्त, आम्हाला एक मिनिट येऊ द्या. तुम्ही एक मिनिट फक्त, एक मिनिट, सरका सरका, एक मिनिट.
हा हा काय
आगला
अरे बंडा, तू सांगायचं म्हणतोय खरं, पण रोजी रोटी पण आपली जाईल.
आता काय करणार आहे उगाच नुसतं आपण दोघं जेलमध्ये जाऊ.
आपण जेलमध्ये जाण्यापेक्षा ह्यांना सांगू की आम्ही बाबा आम्ही आमच्या शेताला आलोय म्हणून.
कशाला काय, त्यांच्याकडे प्रूफ आहे, फोटो इथं.
बघू आपण आधी ती खरं खोटं करू. बघ बाबा,
असं नाही उगाच कशाला उगं खोटं उलट आपण मग एकदा जेलमध्ये गेलं तर मग लय अवघड होईल. हा मग काय करायचंय जेलमध्ये गेलं ना, हे तुमच्या सोन्या नाण्याचं काय करायचंय?
बघ तुला कस.
हा
ए माझ्या सोन्यावर मांदा डोळा दिसतो रे तुझा.
मग ती भट्टीवरच घेतलेलं नाही, जाऊ दे ना, केलं तर केलं, सांगून टाकून आपण. आपण जाणार आहेत का जेलला? आपण म्हणा, साहेब आमचं काय नाही, सगळं मोंट्याचं आहे म्हणून.
अरे पण त्या मोंट्याला साहेब किती मारतेल, आणि त्याच्या बरोबर तुम्ही गुत्ता म्हणजे मग बस बोंबलत.
त्याला मारू द्या ना, आपल्याला काय करायचंय मग. म्हणून आपण काय करू, साक्षी जाऊ ती काय म्हणतात ना ती माफीचा गुन्हे हे होऊन आपण साक्षी जाऊ.
बघ तुझ्या ह्याने तुला काय सांगायचंय ते बघ.
काय लग्नाचं ठरवायला काय
नाही लगा हो, झालं झालं. हे बघ, हे असं आहे, सांगून टाकू आपण.
बघ सांग तुला काय सांगायचं ते.
हा हा हा, सांगू टाकू.
हाता पाया पुढे वाटलं सर म्हणून आम्हाला काय माहिती ना, तुमचं तुम्ही बघ.
हा नाही ती, हा ती मोठ्याने केले माझा, आमचा काय संबंध नाही.
हो तसंच सांग. चल चल चल.
काय प्रकार आहे?
कबूल ना?
आम्ही दाखवतो तुम्हाला भट्टी, पण नाव नाही आलं पाहिजे आमच्या दोघाचा,
हा
तुमचं दोघांचं नाव येणार नाही.
नाही,
आणि आमच्यावर गुन्हा बी करू नका काय.
हा जर हा पुरस्कार मिळेल तुम्हाला.
अजिबात नाही, उलट तुम्हाला पुरस्कार पोलीस स्टेशन कडनं, बरोबर आहे का? हा
नाही असं
आम्हाला सहकार्य केलं 100% तुम्हाला सहकार्य होईल, सहकार्य होईल.
काय ठीक आहे, तुम्ही खरं सांगताय का? आम्ही खरं खाणारी माणसं आहे.
हा
ए तू हा
इथून पुढं दोनदा त्याला नेलता तरी सुद्धा तो करतो, म्हणजे इतकी मस्ती आली का त्याला?
ह्याला बी हल्लं, पण ह्याला पण कळतं का?
हा मग हा
पण नाही, चांगलं वाटतंय साहेब बरं का. आज आपल्याला साथ देतोय म्हणल्यावर.
हा
ती दाखवायचं तुम्ही
हा हा
चला मग
इथून बट्टी नेली ना, ती दाखवायची आम्हाला तर सुटकाय.
हा
चला
चल.
चला चला, वा मोरावा मोरावा तुम्ही.
चला
हा बा, आपल्याला जर बघितलं ना साहेब त्यानं पळून जाईल.
घ्या.
ही दोघं म्हणजे त्याला डाऊट येणार नाही.
हाय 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 हो इकडं आहे का?
ह्यांना पुढे ढकलू आपण आणि मग मागणं जाऊ. हा
गेली.
बरं का साहेब,
हम्म
आज्या पात लय हातापाया पडतेली. हा त्या मोंट्याची बायको सुद्धा त्यानं ती दारू बनवाय ट्रेन केली.
हम्म
तो उग तुम्हाला बोलवेल, गॉड गॉड बोलल, ऐकायचं नाही अजिबात.
बघा ना बघा तर तुम्ही नुसतं तिथं कसं काय
हा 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 मला जरा बांड्यावर बी डाऊट येतोय बरं का जरा, त्याला बी तर इतका फोकळा आणि त्याला.
गेल्या गेल्या.
आलं आलं जवळ चल.
पेटव बघून नीट बसलंय का पण? नीट पेटव नाही ते जाण गेलं ना असं तर काय खरं नाही. आज एक तर माल कमी आहे रातच्या गडबडीमुळं. पेटलं का? टाकू पाणी गरम कराय.
बघ आग लागली ना.
लागली बघा.
आयला ह्यो बंड्या बी कुठे गेलाय काय का ना अजून ये ना ती कशी काय. त्याला पाणी आणायला लावायला लागन परत. बंडा आला होय?
होय, आलो आलो.
बंडा
काय हो?
हे डबा कुठे रे?
हाय हाय.
एक काम कर, ह्या बादलीत पाणी घेऊन ये एवढं.
हा. पाणी का?
हा, आणि ह्या कळशीत म्हातारे, ह्या कळशीत पाणी आणायचं बरं का.
बर बर. हा. बर बर.
तुला सांगतो काय झालं रातच्या गडबडीमुळं हिच्या आईला लागा आज मालच कमी पडला, काटक पेठाना ते रात्री झिरमाट झालं.
हम्म. अरे मग ते आधीच सांगायचं, रात्रीच आपण उगाच गेलो, ते चेतन आहे का ती बघू.
अरे ही काय झाले रातच्या पावसात झिरमाट आलं का ते त्यातनं आपण इथं मोकळ्या आणून टाकलं ते पार काटक ही जर होऊन बसले ते, चिंबून बसले ते.
हम्म. हा हा.
आता कशाची पेटन तर काय करायचं?
पेटो पेटो. तुला सांगतो बंडा, गावातल्यांनी किती चाड्या लावून दे, काय बेची बेची गरज नाही.
पाणी नाही का? हम्म.
हे तोंड फोडू एखाद्याच इकडे आल्या मला बी वाटत नाही एक दोन नासकी आडवी.
नाही, तेच म्हणलं ना मी.
काय तुला सांगायचंय, आणि जा दे म्हणाव किती किती खबऱ्या दिल्या ते दिल्या घंट्या मारे.
हं. नाही नाही, पण ते आज म्हणते काढ काढ पटकी निघून यायच्या आधी.
हा
पेटतंय का बघा की तुम्हाला.
पेटन घे काच काढून बांडा हप्ता देऊ एकदा रुटीन बसली की बघू मग कोण येतोय आपला धंदा धरायला. हे जायला म्हातारे.
बघा ऐका, हा, आलं, आलं, आलं.
काय करताय?
हो, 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 दारू प्या, हा, ऐका, हा
काय करताय? काय करताय? अरे काय करतोय? हा काय किती
अहो साहेब काय
हा
वेळा सांगितलं तुला? सांगितलंय किती वेळा?
काय सांगितलंय तुम्ही पण
मग तरी सुद्धा लागा.
हा
अरे काय करतोय गाव, काय करतोय तू, काय करतोय तुला
हा
अहो साहेब,
माहित आहे ना? आदर्श गाव म्हणून सगळे प्रयत्न करते ती, ग्रामसेवक आबत, सरपंच आबत ती, पोलीस पाटील आबत ती, तरी सुद्धा तू हे करतोय. हा पोटा पाण्यासाठी दुसरं नाही का?
अहो साहेब पोटा पाण्यासाठी करतोय राव.
दुसरं नाही का? दुसरं नाही का? हा? दुसरं नाही का?
का रे?
चल, चला.
हा? थांबा.
हा
का माझ्या नादी लागू नको म्हणलं होतं का नाही? हा दारू करताय होय?
किती वेळा सांगितलंय?
हा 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 हिला तर पहिलं बरं का, ही बायको मेन मेन ही तर आहे, ह्याला फुगावला हिला.
चला, चला घे. हो तुम्ही चला.
हा हा
अहो मी काय म्हणतो ऐकला एवढ्या साहेब ऐक 2 मिनिट,
अहो
थांब ऐक ऐक.
ऐक
हा
माझा ऐक, माझा ऐक एक मिनिट.
ऐका 2 मिनिट.
लोकांचं शाप sharab कशाला घेतोय?
नाही नाही
किती बोलते ती, दुसरं काय तर काम धंदा कर ना.
जाऊ द्या मरू द्या, लोकांचं कुठं ऐकून घेताय. ए तुझ्याकडे पैसे ठेवा दिल तर रातचं आलेलं दे ग.
थांब
काय
साहेब घ्या 4 रुपये.
मोठ्या, थांबा थांबा.
चल चल चौके चल.
ए मोठ्या, असली का मला सांगा जर साहेब.
आगला काय
काय काय चिरवीर येत असते तर मी तो घेतच कशाला तुम्ही हे करताय तुम्ही? हा चालतंय, ओके.
साहेब थोडंफार राव.
हा
हे बंद करायचं पाठ कर ना.
हा हा
घे डबा उचलून चल की लवकर चल.
हा साहेब
हा, अरे किती प्रयत्न करते ती लोक आदर्श गाव व्हावा म्हणून.
हा हा.
तुम्ही लगा दोष लवकर मोठं व्हायचंय तुम्हाला.
ए, ती कुठे घेऊन चालला? ठेवी तर खाली ते.
चला लवकर.
हो, थांबा साहेब, थांबा, फोटो घेऊ द्या.
ये नाही, चल चल पोलीस स्टेशनला.
मुद्दे साहेब पकडला असं बघा.
आगला घ्या कुठं पंचनाम्याला पंचनाम्याला लागेल.
हा, ही जरा आता जरा हा, यायचा आहे का? हा. पंचनाम्याला.
तू पण आहे का रे?
अरे चोरा.
तू पण आहे? तू पण आहे, चल इथं पंचनाम्याला घे, आग लावे.
थांब. हा हा, करतो की. हा हा हा, ओके, समोर समोर.
हा.
हा, दाताड काय करता? काय लग्नातलं फोटो आहे साहेब इथे? रागात या जरा. हा.
रागात आलो, चल.
ओ काय नाही, नवरदेव आहे का?
हो,
हवालदाराकडे बघता, इकडे बघा मोर. ऐका हा.
तुम्ही पण साथ देताय काय?
ओके. ए वामन्या सारखी आली का जरा थोडा?
मी काढतो रे फोटो.
हा, नको. खिचाक. ओके, चला. मी तो नाही ना शेवट. हा, चला चला चला, सरळ सरळ लावली पिंजरा तिकडच.
नाही नाही, मिटवाय नाही, चला ती घ्या ती. हो चला.
चला चला.
हा, लवकर मोठं व्हायचंय लागा तुम्हाला.
हा, बघा की.